India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष तथा दानशूर धार्मिक व्यक्तिमत्व अशी ओळख असणारे राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांच्या माध्यमातून आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून अंबरनाथ बुवापाडा परिसरात राहणाऱ्या तब्बल तीन गोरगरीब कुटुंबांना त्यांच्या भग्नावस्थेत मोडकळीस आलेल्या घराच्या नूतनीकरणाअंतर्गत नवीन पक्की घरे बांधून देण्याच्या औदात्यपूर्ण कार्याचा भूमिपूजन सोहळा दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुवापाडा परिसरात संपन्न झाला. राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांच्या प्रमुख औदात्यपूर्ण भूमिकेतून आयोजित सदर भूमिपूजन सोहळ्याला शिवसेनेचे प्रकाश डावरे सर, योगेश गोरे, संभाजी कळमकर, आसिफ पठाण, जमसुबाई तसेच परिसरातील अनेक स्थानिक रहिवासी तसेच महिलांनी विशेष उपस्थिती लावली. अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र शिवलिंग वाळेकर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत सदर परिसरातील तीन गोरगरीब कुटुंबांसाठी नव्याने घर बांधून देण्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. हो.
यापूर्वी देखील वाळेकर कुटुंबातील माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून तब्बल पंचवीस मंदिरांचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला असून मागील वर्षी देखील त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांच्या माध्यमातून नीलम कोरे, वयोवृद्ध महिला हिरा प्रमोद मोरे तसेच गंगाधर अपना सिंगरी अशा व इतर तब्बल आठ कुटुंबांना आपल्या औदात्यपूर्ण कर्तव्यातून नवीन घरे बांधून समाजापुढे एक आदर्शरूपी नवीन पायंडा प्रस्थापित केला होता. तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून बुवापाडा परिसरात राहणाऱ्या मरियम्मा शांतप्पा जगले, विमला गिरीश नायडू तसेच बाबू नबीसाब शेख आदी तीन कुटुंबांना त्यांच्या भग्नावस्थेतील पडक्या घरांऐवजी तीन पक्की सुंदर घरे बांधून मिळणार आहेत.
घर है.
क्या नाम है तुम्हारा?
नाम बताओ.
मारे मारे जगह.
कितने साल से रहता है ये?
कितना साल हो गया?
बहुत सालों, बहुत दिन से रह रहा हूँ. इतना पुराना हो गया, अभी सब मालक पता है.
कितना साल हो?
ये हाँ, रह गया.
हम लोग लिया वैसा ही रह गया.
बा पैसे.
अभी तुम लोग आशीर्वाद से बन रहा है, धन्यवाद. <laughs>
नहीं, भगवान का आशीर्वाद रहता है. अपन कौन रहता है इधर बनाने के लिए?
सब कुछ तुम लोग के आशीर्वाद है क्या?
बुवापाडा परिसरातील तीन गोरगरीब कुटुंबांना गणेश विसर्जन तसेच ईद मिलादच्या दुग्ध शर्करा पर्वाअंतर्गत नवीन घरे उपलब्ध करून देणारे सदर औदात्यपूर्ण कार्याचे संकल्पक तथा माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना वाळेकर कुटुंबाच्या माध्यमातून आपले मोठे बंधू तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या समाजकार्यरूपी प्रेरणा तसेच शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या बाळकडू अंतर्गत किंबहुना त्यास छेद देत शंभर टक्के समाजकारण याच अनुषंगाने सदर गोरगरीब कुटुंबांना एक मदतीचा हात द्यावा याच भावनेतून सदर घर बांधून देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर कुटुंबांच्या उदरनिर्वाहासाठी छोटेसे दुकान घालून देण्याचा मानस देखील यावेळेस उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आवाज पाठी खूप आहे ना. चाळीस पन्नास वर्ष झाले असेल, पन्नास साठ वर्ष झाले असेल. आमच्या आई बापाचे, आमच्या नवरा वारले म्हणून आम्हाला आई दिले. मी माझी पूर्वीपासून कामाला जाते, ती चांगलं वाटतंय मला.
अभी कितने दिन में तैयार होएगा?
ॲक्च्युअल आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे. आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच अ, सर्वात मोठा धर्म असतो. आणि त्या माणुसकीच्या ह्याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि अ, शिवसेना ही चार अक्षर आहेत, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. यांची खूप हालाकीची परिस्थिती होती, म्हणून गेल्या वर्षी सुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक अ, कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. अ, यांच्या यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हे सगळे घरं बनतायत. त्याच्या मागचा उद्देश काही नाही आहे, ना मतदान आहे ना काही नाही आहे. ज्याला जिकडं मतदान करायचं तिकडं करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, पंचवीस मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं आठ आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे तीन घरांची अजून भर पडलेली आहे. त्या ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्या त्याचा मागचा काही उद्देश नाही आहे, फक्त ग गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे. त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागं कसलाच उद्देश नाही.
आज ईद मिलाद.
छोटंसं शटर लावून त्यांना छोटंसं अ, गोळ्या बिस्किटाचं दुकान सुद्धा इथं टाकून देतो, जेणेकरून घरामध्ये त्यांचा उदरनिर्वाह होईल, त्यांना दिवसातून पन्नास शंभर रुपये भेटावा, हाच त्यांचा मागचा मागचा उद्देश आहे.
ये कि राजू भाई ने सब काम लिया है, सबने काम करने का, वही दो सब करेंगे, सब अच्छा हो जाएगा राजू भाई के साथ.
राजू शेठ बना कर.
हाँ, वही राजू सेठ बना.
ये अंबरनाथ में मैं आया हूँ उन्नीस सौ बहत्तर में. जब से लेके अभी तक बहुत मेहनत किया, बहुत काम किया, मगर कोई हमारा नज़र में नहीं दिया. ये अंबरनाथ बुआ पाड़ा में पूरा मंदिर बना. उस टाइम में दो हज़ार बाईस को राम का जन्म और दो हज़ार पाँच को मेरा राम मेरे घर में आया, मेरा घर बना के दिया.
और अंबरनाथ में बुआ पाड़ा में मैं डूब गया. किधर मेरा गश्ती डूबी, उधर पानी बहुत कम था. वो जिधर दस्ती डूबी पानी बहुत कम था, गैरू में गम दम नहीं था. उस टाइम में राम लक्ष्मण आया, गोदी में लिया, पलकों में बिठाया, दिल में लिया, मेरा सुंदर घर बने के दिया, अपना माँ का इज्जत रखा. मेरे को राम लक्ष्मण मेरा बच्चा मिला. करण अर्जुन खो गया, राम लक्ष्मण आ गया. ये मेरा बच्चा है. मेरा दो बेटा दो लड़की गया, एक लड़की गया, एक लड़की है, दो बेटा गया. मेरे को बहुत परिवार मिला, दो बेटा मिला, बहू मिला, नातू मिला, पोतू मिला, मेरे को बहुत मिला. सबको मैं बोलता हूँ, किसका कोई नहीं है उसका राम है. ये अमरनाथ बुआ पाड़ा में किसका कोई नहीं है, वाळेकर परिवार है.
हाँ, आपके बच्चे हैं सब दोनों छोटे बेटा है, बहू मर गई, एक साल हो गए लाए बनाने से नहीं आते परेशानी कहीं परेशानी से बैठे लगे अपने खाना बैठे जाने नहीं बाबा परेशानी सब परेशानी तो बच्चे लोग है छोटे, बहू चले गई, पर क्या करने का, एक बेटा है छोटा बेटा जाने।
बैठो बैठो बैठो.
नमस्ते बाबा, नमस्ते बाबा, है बाबा है।
अरे नहीं, बैठो बैठो अम्मा.